जुन्या शौचालयांकडेही जरा लक्ष द्या हो, स्वच्छतेअभावी दुरावस्था, पनवेलकर हतबल. शहरातील गार्डन हॉटेलजवळ महिलांसाठी ई शौचालयांची उभारणी करण्याचं काम सुरू झालंय. त्याची पाहणी करीत अनेकांनी फोटो सेशनही केलं. परंतु काही आजी माजी नगरसेवक नगरसेविकांच्या प्रभागात उभारलेल्या ई शौचालयांची दुरावस्था या निमित्ताने शहरभर चर्चेचा विषय बनली. प्रभाग क्रमांक 18मध्ये 2 आणि पनवेल बसस्थानकाच्या बाजूला ओरायन मॉलजवळ 1 असे शौचालय पनवेल महापालिकेने आजी माजी नगरसेवक नगरसेविकांच्या कार्यकाळात CSR फंडातून बांधले. त्यावेळीही फक्त फोटो सेशन झाले, परंतु या शौचालयांची देखभाल दुरुस्तीबाबत कोणी लक्ष घातलंच नाही. गुरुवारी शहरातील गार्डन हॉटेलजवळ उभारण्यात येणाऱ्या शौचालयाच्या कामांची काहींनी पाहणी केली. महिलांसाठी शौचालय उभारण्यात येणार, तेथे महिलांच्या आरोग्यविषयक गरजेच्या वस्तू, सॅनिटरी नॅपकिन्स, वेंडिंग आणि बर्निंग मशीन लावणे, दिव्यांगांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सोय करण्यासंबंधी सूचना केल्या गेल्या. ठरल्याप्रमाणे शासक तथा आयुक्त मंगेश चितळे यांच्या डोक्यावर कौतुकाचा मुकुट ठेवून राजकीय श्रेय घेण्याचा काहींनी प्रयत्न केला. महिलांसाठी उभारण्यात आलेले शौचालय नक्कीच उपयोगी ठरेल, परंतु आधीच्या शौचालयांचीही देखभाल दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.